नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं Jobs two four seven YouTube चॅनलवरती. मित्रांनो, आज तुमच्यासाठी घेऊन आलेलो एक नवीन अशी अपडेट. चला तर मित्रांनो, जाणून घेऊया या अपडेटविषयी अधिक अशी माहिती. तर मित्रांनो, महाराष्ट्र पोलीस भरती संदर्भात जे आहे यामध्ये ऑनलाईन अर्ज करण्याची सुरुवातीची जी शेवटची तारीख त्यांनी दिलेली होती ही एकतीस मार्च दोन हजार चोवीस होती. परंतु यामध्ये जे आहे त्यांनी एक सांगितलेलं आहे की राज्य शासनाने नुकतेच मराठा आरक्षण विधेयक जे आहे हे संमत केलं आहे आणि त्याची जी आहे अंमलबजावणीची प्रक्रिया शासन स्तरावरती चालू आहे. त्यामुळे जे पण एस ई बी सी प्रवर्गातील पात्र असे उमेदवार आहे त्यांनी जे आहे प्रमाणपत्र काढण्याची सुरुवात केलेली आहे आणि त्यामध्ये जे आहे त्यांना प्रमाणपत्र मिळण्यास विलंब होत आहे. त्यासाठी जे आहे आवेदन अर्ज सादर करण्याचे अंतिम मुदत जी आहे ही पंधरा एप्रिल दोन हजार चोवीसपर्यंत त्यांनी दिलेली आहे. अंतिम दिनांकापूर्वी म्हणजे पंधरा एप्रिल दोन हजार चोवीसपर्यंत जर समजा तुम्हाला सर जे सर्टिफिकेट आहे एस ई बी सी प्रवर्गाचं हे मिळू शकत नसेल तर अशा कंडिशनमध्ये जे आहे उमेदवारांनी प्रमाणपत्र मिळण्यासाठी केलेल्या अर्जाची पोचपावतीसह आवेदन अर्ज सादर करावा असं त्यांनी दिलेलं आहे. म्हणजे तुम्ही जे प्रमाणपत्र सादर करण्यासाठी जे अर्ज सादर केला असेल आणि त्यासाठी जी पोचपावती मिळाली असेल तर त्या पोचपावतीच्या आधारे सुद्धा तुम्ही ऑनलाईन अर्ज सादर करू शकता. मात्र कागदपत्र पडताळणीच्या वेळेस तुमच्याकडे जे पण सर्टिफिकेट आहे एस ई बी सी प्रवर्गाचं ते ओरिजिनल लागेल आणि तोपर्यंत जे पण इतर आवश्यक ते कागदपत्र राहतील हे सुद्धा तुम्हाला मूळ स्वरूपात सादर करणे गरजेचं राहील. तर अशा प्रकारे ही जी आहे ही प्रेस नोट त्यांनी जाहीर केलेली आहे. तर एकंदरीत दोन अपडेट आहे. एस ई बी सी प्रवर्गातील उमेदवाराकडे जर सर्टिफिकेट नसेल तर पोचपावतीच्या आधारे ते ऑनलाईन अर्ज करू शकतात आणि ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीखसुद्धा वाढवून दिलेली आहे. ही आता नवीन तारीख पंधरा एप्रिल दोन हजार चोवीस राहणार आहे. तर अशा प्रकारे हा व्हिडिओ होता मित्रांनो. जर तुम्हाला ही प्रेस नोट डाउनलोड करायची असेल तर खाली डिस्क्रिप्शनला लिंक दिलेली आहे, त्यावरती जाऊन तुम्ही नोट डाउनलोड करू शकता. तसेच इतरसुद्धा आपल्या चॅनलवरती महत्त्वाचे व्हिडिओज टाकलेले आहेत, जर तुम्ही बघितले नसतील तर चेकआउट करू शकता. आपल्या चॅनलवरती नवीन असाल, सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.